मागील वर्षी अतिवृष्टी झालेल्या नांदेड शहरातील जे पक्की चाळ असेल नालागुटा असेल भयासाहेब आंबेडकर हा परिसर असेल पंचशील नगर असेल मिल गेट एरिया असेल या सर्वच भागातील लोकांनी आज नांदेड जिल्हा अधिकारी कार्यालयावरती आज मोर्चा काढण्यात आला होता या मोर्चाचे नेतृत्व पत्रकार दीपक सातुरे पत्रकार मनोहर जोंधळे यांच्यासह कित्येक लोकांनी या मोर्चामध्ये आपला सहभाग नोंदून हा मोर्चा एन टी सी मेलेरियातील गोर गरीब पूरग्रस्तांचा हा मोर्चा आहे या मोर्चामध्ये सर्व जाती धर्मांची लोकं एकमट होऊन या ठिकाणी आकांताने या ठिकाणी आलेले आहेत गेल्या एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी व दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जे अतिवृष्टी झाली नांदेड शहरामध्ये आणि त्याच्या ज्याच्या ते पुरामध्ये येतं आणि या सोडव पुरामुळे पंच्याण्णव टक्के घर हे पाण्याखाली आणि संपूर्ण मोलमजुरी करणारा हा जो वर्ग आहे तो या पुरामुळे झालेला आहे बऱ्याच जणांच्या अंगावर आजही कर्ज झालेली आहे पैसे अकाऊंट झालेली आहे त्यामध्ये धान्य गेलेलं आहे वाहून आणि कपडे सुद्धा यांची नासूक झालेली आहे गृहोपयोगी सामानांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे विद्यार्थ्यांच्या वया पुस्तक यांचं पण नुकसान झालेलं आहे तर हे सर्व नुकसान होऊन सुद्धा शासनाने आतापर्यंत एक रुपयाही पूरग्रस्तांच्या खात्यामध्ये जमा केलेला नाही असा इतक्या आहे की शहरामध्ये काही संघटना या पूरग्रस्तांच्या यादीबद्दल आक्षेप घेताना दिसून येतात आणि बारमाही उपोषण करताना दिसून येतात लोकशाही आहे त्याने उपोषण केलं पाहिजे असं आमचं ठाम म्हणणं आहे परंतु गव्हासोबत किडे ही, ही कि था था, जे, जी म्हणणं आहे ती यामध्ये येऊ नये असं आमचं म्हणत आहे कारण ओटीसी मीडियाचे सर्व